नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय आजपासून लागू. हवामान खात्याचा मोठा इशारा. 4 एप्रिल शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. अनेक वाहनधारक वाहनांसाठी चॉईस नंबर घेतात. या वाहन क्रमांकांमध्ये विशिष्ट बदल करून आई, नाना, भाऊ, दादा, शरद पवार, राज, बॉस, डॉन अशी नावे असलेल्या फॅन्सी नंबर प्लेट वाहनांना लावल्या जातात. मात्र उच्च सुरक्षा नोंदणी पाटी अर्थात हाय सिक्युरिटी रजिस्टर प्लेटमुळे यापुढे असे बदल करणे शक्य होणार नाही. HSRPमुळे फॅन्सी नंबर प्लेटला चाप बसणार असल्याने नंबर प्लेटवरून विशिष्ट नावे गायब होणार आहेत. नवीन तसेच जुन्या वाहनांनाही HSRP number plate बंधनकारक असेल. ही न बसवल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. एप्रिल महिन्याचा हप्ता तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. लाडकी बहीण योजनेत गेल्या 3-4 महिन्यांपासून शेवटच्या आठवड्यात पैसे वितरित केले जात आहेत. त्यामुळे या महिन्यात देखील पैसे शेवटच्या महिन्यात येऊ शकतात. लाडकी बहीण योजना हप्ता रामनवमीपर्यंत दिला जाईल अशा चर्चा होत होत्या. मात्र अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भाजपच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारमध्ये संतुलन राखण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वित्त आणि नियोजन विभागाकडून फायलींच्या मंजुरी प्रक्रियेत बदल केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अधीन असलेल्या विभागातील सर्व फायली आता अंतिम मंजुरीसाठी फडणवीस यांच्याकडे पोहोचण्यापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे जाणार आहेत. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांची नाराजी दूर करण्यासाठी राष्ट्रवादीचं बळ कमी करण्यात आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. यावर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आम्ही तिघेही याबाबत समाधानी असल्याचे म्हटलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील अनेक भागात आजही वादळी पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील 3 जिल्ह्यांमध्ये आज गारपिटीची शक्यता आहे. पुढील 5 दिवस राज्यातील काही भागात वादळी पावसाची शक्यता आहे. तर कोकणात शनिवारपासून उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भातील चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह गारपिटीची शक्यता आहे.
तर यावेळी 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगाने वारेही वाहतील, असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्यात आज आणि उद्या काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. यावेळी जोरदार वारेही वाहतील, असाही इशारा हवामान विभागाने दिला आहे. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही आज आणि उद्या काही भागात वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात 4 दिवस पावसासाठी पोषक स्थिती निर्माण झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महसूल विभाग 100 दिवस कृती कार्यक्रम आराखडा अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने राज्यातील जिवंत सातबारा मोहीम राबविण्याचा निर्णय घेतला आहे. या मोहिमेअंतर्गत सातबारावरील मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी अद्ययावत केल्या जाणार आहे. या मोहिमेचा मुख्य उद्देश मयत खातेदारांच्या वारसांना शेतजमिनी संबंधित कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांमध्ये वारसांची नोंदणी वेळेत व्हावी हा आहे. अनेकदा वारसांची नोंदणी नसल्यामुळे अडचणी येतात, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. जिल्ह्यातील ज्या नागरिकांच्या सातबाऱ्यावर अशा नोंदी राहिल्या असतील त्यांनी तलाठ्याकडे जाऊन आपल्या नोंदी करून घ्याव्यात, असे आवाहन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केले आहे.